नमस्कार मित्रांनो, प्रगती मोटर्समध्ये आपले सहर्ष स्वागत. आता आपल्याकडे ट्रॅक्टर आलेला आहे, स्वराज सातशे चोवीस एक्स मॉडेल आलेला आहे. ट्रॅक्टर आपण पाहून घ्या, ट्रॅक्टर कसा आहे बघा. समोरील बाजू दाखवतो मी. स्वराज सातशे चोवीस आपण या साईडवरून ट्रॅक्टर पाहू शकता. टायर हा सिएट कंपनीचा आहे. टायर एकदम गुड कंडिशनमध्ये आहे. टायरची साईज आहे पाच पंधरा. या या साईडवरून ट्रॅक्टर पाहून घ्या. ट्रॅक्टरला बॉक्स टप आलेला आहे. आपण समोरून पण पाहू शकता, आतल्या बाजून पाहून घ्या. टप एकदम गुड कंडिशनमध्ये आहे. सपोर्ट सपोर्ट दिलेला आहे टपाला. खाली पॅकिंग आहेत. आतल्या बाजून पाहून घ्या. पाठीमागला टायर पाहून घ्या आपण. पाठीमागचा पण सीएट कंपनीचा टायर आहे. पाठीमागली टायरची साईज आहे अकरा दोन चोवीस. ट्रॅक्टर आपण पाठीमागला पाहून घ्या. ट्रॅक्टरला मजबूत असा टप आलेला आहे. पट्टी पण आहे त्याला, कोबळा आहे. ट्रॅक्टर एकदम गुड कंडिशनमध्ये आहे. याही साईड साईडवरून ट्रॅक्टर टायर पाहून घ्या आपण. सीएट कंपनी अकरा दोन चोवीस साईज. याचा तास चाललेला आहेत. तास आहे त्याची पाचशे एकसष्ट तास झालेले आहेत फक्त. ट्रॅक्टर आपण पाहून घ्या या साईडवरून. तर पाहू याही साईड ट्रॅक्टर पाहून घ्या. बॉश पंप पाहून घ्या आपण. दोन नोजल आहेत. साधा पंप आहे. फेब्रुवारी बावीस मधला ट्रॅक्टर आहे. ट्रॅक्टर आपण आतल्या साईडून पाहून घ्या. ट्रॅक्टर एकदम कंडिशनमध्ये आहे, एकदम क्लीन आहे. लिकेज हा विषयच नाहीये. ट्रॅक्टर आपण पाहू शकता. बॅटरी पण चांगली आहे. समोरून पण ट्रॅक्टर आपण पाहू शकता. ट्रॅक्टरचं मॉडेल आहे दोन हजार बावीसचं मॉडेल आहे. किंमत आहे चार लाख रुपये. व्यवहाराला बसल्यानंतर पैसे कमी जास्त होतील. असे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी प्रगती मोटर्स यूट्यूब यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब कर सबस्क्राईब करा. धन्यवाद.